नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील दुर्गानगर या ठिकाणी आपण पाहू शकता का गेल्या 2 दिवसापासून ढगफुटी झाल्यासारखं पावसामुळे पाहू शकता की अर्धापूर शहरातील दुर्गानगर मधील घरामध्ये पाणी गेलेले आपण पाहू शकता या ठिकाणी की घरामधलं पाणी काढून देतो वेळेस मायमावल्या पाहू शकता आपण जे घरामध्ये जे महत्वाच्या ज्या घरामधल्या जे महत्वाच्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये भिजलेल्या आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी, हे पाहू शकता आपण या घरामध्ये हे परिपूर्ण पाणी आहे, पाणीच पाणी आहे. हे पाहू शकता आपण सबंध घरामध्ये हे पाणी आहे. अशी परिस्थिती केव्हापासून झाली?
सकाळ 2 दिवसापासून आहे. सकाळी 4 वाजे तेव्हापासून खूप पाणी पडायले, पाणी खूप काढायला मात्र निघाना आलं. आता काय करावं मग?
काय नुकसान काय झालेले आहे?
सगळं भिजून, सगळं गेलं भिजून. आता काय राहिलं? चहा सुद्धा पिला नाही मी सकाळपासून. सगळं भिजलं, राशन भिजलं, सगळं भिजलं, भांडे गेली वाहून तिथून.
त्या घरामध्ये कोण कोण किती जण राहतात?
कोणीच नाही, मग मुलगा आहे, मी आहे, मुलगा पण नाही. रात्रभर धुवाटला, कोणी एकटीच आहे. ते सकाळपासून त्या भिशेबाईने चहा करून आणला आणि कपभर पिला.
किती हजाराचं नुकसान झालं असेल अंदाजे?
खूप झालं हो.
आपण पाहू शकता या ठिकाणी खूप सारं नुकसान झालंय. जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या सर्व काही भिजलेल्या आहेत आपण आणि खरंच पाहू शकता की या ठिकाणी हे पूर्णतः पाणीच पाणी आहे. ही परिस्थिती एका घराची नसून आपण पाहू शकता हे रस्त्यावरती सुद्धा या ठिकाणी पाहू शकता की अर्धापूर शहरातील मुख्य जे हा रस्ता आहे दुर्गानगर मधील पूर्ण मुख्य रस्त्यावरती हे जे पाणी आहे ते पाहू शकता आपण की गेल्या 2 दिवसापासून संततधार पावसामुळे ह्या रस्त्याची ही जी अवस्था झालेली आहे, नाल्या सुद्धा तुडुंब भरून निघालेल्या आहेत.
कालांपासून इकडे पाणी पूर्ण येते.
आपल्यासोबत आहेत. ही परिस्थिती दरवर्षी राहते का पाण्याची?
पाणी येते, मोठं पाणी पडले खाली साहेब.
दरवर्षीचीच परिस्थिती आहे सर हे.
दरवर्षी
हे दरवर्षीची परिस्थिती आहे. या आमच्या गरीबाईच्या याच्याकडे कोणी न बघायची वेळ आहे म्हणले काम झालं इथं आता. हे खरंच गडा एक साल झालं, 2 साल झालं याच्यातलं म्हणून काही हे नाही.
या रस्त्याचे
दर सालाला हीच बोंब आहे आता ही.
गेल्या किती वर्षापासून आपण राहता या ठिकाणी?
आता आम्ही इथं 25 वर्षापासून 30 वर्षापासून राहतो इथं ना, ते 30 वर्षापासून हेच लाईन आहे. थोडं जास्त पाणी झालं की पार कॅनल पासून पाणी पूर्ण इकडे या गलीमध्ये येते.
ही अवस्था गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे आणि खरंच ही गल्ली गल्ली नसून ही आमची मागची शेती आहे. शेतीमध्ये पाहू ही पूर्ण प्लॉटिंग केलेली आहे, करण्यात आलेली आहे आणि या वर्षीच नाही तर गेल्या अनेक वर्षापासून या गल्लीची हीच अवस्था आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी नगरपंचायत असेल, अगोदर ग्रामपंचायत होती, त्याच्यानंतर नगरपंचायत आली. आपल्यासोबत नगरपंचायतचे कर्मचारी आलेले आहेत. आपण सीओ साहेब आहेत, सीओ साहेबांची सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. अर्धापूर नगरपंचायतचे सीओ आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही पाणी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे या संदर्भामध्ये आपण अधिकची काय माहिती देणार आहे. अर्धापूर शहराची पाहणी करते वेळेस नगरपंचायत सर, अर्धापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेले, बऱ्याच घरामध्ये पाणी सुद्धा गेलेले आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे अर्धापूर न्यायपालिका आहे त्या ठिकाणी प्रांगणामध्ये जवळपास 3 ते 4 फूट पाणी आहे. याचा उपाययोजना आपण कशा पद्धतीने करणार आहे?
आपण तिथं जेसीबीच्या सहाय्याने पाण्याला वाट करून दिलेली आहे. ऍक्च्युली पीडब्ल्यूडीचा जो रस्ता आहे त्याची जी गटार आहे त्याची लेवल त्यांनी त्यांच्या करून करताना उंचावलेली होती, त्याच्यामुळे ती पाणी व्यवस्थितरित्या त्याचं हे होत नव्हतं आउटलेट. तर आपण आता जेसीबीच्या सहाय्याने वाट करून दिले. सध्या पाणी पातळी ओसरलेली आहे. मी ठिकठिकाणी जाऊन घरभेटी दिलेल्या आहेत, प्रत्येक नगरमध्ये जाऊन मी व्हिजिट देत आहे स्वतः. आपल्या नगरपंचायतची आपत्ती व्यवस्थापन टीम एकदम सतर्क आहे, सज्ज आहे. लोकांना ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे त्यांना आपण सूचना देऊन जर अत्यावश्यक ठिकाणी त्यांना जर स्थलांतर करायचं असेल तर त्या दृष्टीने नगरपंचायतकडून कार्यवाही करण्यात येत आहे.
जे नुकसान झालेले त्या नुकसान भरपाईबद्दल काय आपण उपाययोजना केलेली आहे का?
येस, त्या संदर्भात तहसीलदार कक्षामध्ये पण मी भेट दिली आहे. त्यांच्या संदर्भात काय करता येईल, नुकसानीच्या संदर्भात जो GR आहे त्या शासनाच्या नियमाच्या अधीन राहून आपल्याला जी मदत करता येईल त्याप्रमाणे आपण कारवाई करणार आहोत.
दुर्गानगरमध्ये आहेत आता आपण. दुर्गानगर वासियांचं असं म्हणणं आहे की गेल्या अनेक वर्षापासून या दुर्गानगरची अशीच दयनीय अवस्था आहे, या संदर्भामध्ये काय उपाययोजना आहेत का?
हा, मग त्याचीच पाहणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. सध्या पावसाचं पाणी ओसरलेलं आहे, पण आपण ह्याच्यानंतर असं होऊ नये याच्याकरता आपल्याला नाली बांधत असताना पुढील काळामध्ये काय उपाययोजना करता येईल तशा आपण त्या कोणातनं समक्ष फील्डवरती व्हिजिट करण्यासाठी थांबवत आलो.
घरामध्ये पाणी गेल्यामुळे बऱ्याच जणांना जेवणाची आता व्यवस्था नाहीये, राहण्याची व्यवस्था नाही, याच्यावरती काय आहे का?
तेच पाहणी करायला आम्ही आलेलो आहे. ज्यांना गरज आहे स्थलांतराची त्यांच्या दृष्टिकोनातून ताबडतोब स्थलांतरणासाठी आपण उपाययोजना करत आहे. काही ठिकाणी जागा फाइंड आउट करून ठेवलेले आहेत. जर आपल्याला तशी गरज असेल तर आपण त्यांना तिकडे घेऊन जाणार आहेत. पण आता पाऊस सध्या ओसरलेला आहे, त्याच्यामुळं ताबडतोब जितक्या लवकर पाणी आपल्याला इथून वाट काढून देता येईल, पाणी पातळी कमी कशी करता येईल ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे.
आपण अर्धापूर मुख्याधिकारी यांच्याकडे सोबत होतो.
एंड करा लवकर. भाऊ इकडे आण भाऊ. एक मिनिट. हे द्या मला. काय ते? नाही, एक नॅशनल ला बाईट लागतो मला. हे बरं का, हे द्या. उड द्या, उड द्या तिकडे.
हे झालं चालू. आपल्यासोबत होते अर्धापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी दळवी सर यांनी आत्ताच आपण पाहिलं की अर्धापूर येथील दुर्गानगरची पाहणी करण्यात आलेली आहे. जे उपाययोजना राबवण्यासाठी त्यांनी आवाहन केलेले आहे. ज्या घरामध्ये पाणी घुसलेले, ज्यांना स्थलांतर करण्याचं वेळ आली त्यांचं स्थलांतर सुद्धा करण्यासाठी त्यांनी तहसील कार्यालयाला तशी माहिती दिलेली आहे. आणि ही पाहू शकता की अर्धापूर शहरामधील दुर्गानगर ह्या मुख्य रस्ता आहे आणि मुख्य रस्त्यावरती पाहू शकता की आमचीच ही दयनीय अवस्था आहे की आता गेल्या 2 ते 3 तासापासून पाऊस उघडलेला आहे, तर ही परिस्थिती आहे. तर अगोदर 2 ते 3 तासापूर्वी काय परिस्थिती असेल आपण पाहू शकता की आता या घराचा अंदाजा घेऊ शकता की या ठिकाणी या दरवाजाची जी ही पाहू शकता की याचा अंदाजा पाहू शकता की गेल्या 2 तासापूर्वी ते 2.5 तासापूर्वी पाणी किती असेल तिकडे दाखव. अरे ते दाखव तिकडे. हे पाहू शकता की अंदाजा जवळपास या ठिकाणापर्यंत पाणी होतं, तर या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं असेल. आपण आतमध्ये सुद्धा पाहूया की या घरामध्ये पाणी गेलेले आहे. बरेच पाहू शकता धान्य खराब झालेले, हे धान्य पाहू शकता, धान्य खराब झालेले, घरामध्ये पाणी गेलेले, सगळा पसारा बाहेर काढून टाकण्यात आलेला आहे. सगळी ओलच ओलं आहे या घरामध्ये पाहू शकता आपण. ही अशीच परिस्थिती सबंध नगरामध्ये आहे आणि याच्यावरती उपाययोजना लवकरात लवकर राबवण्यात येतील असा संदेश माननीय आमच्या अर्धापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी दळवे सर यांनी माहिती दिलेली आहे. आपण पाहू शकता हा दुर्गानगरचा परिसर आहे. हे पाहू शकता ही नाली, हे पाहू शकता आपण अशी परिस्थिती आहे. लहान लहान बाल असतील, वयोवृद्ध असतील, अशा परिस्थितीमध्ये कसा या नगरातून जाणं येणं करणारे हे पाहू शकता. पूर्ण रस्त्याचं पाणी या घरामध्ये गेलेलं आहे. हे पाहू शकता आपण इथूनच की हे घरामध्ये पूर्ण पाणी गेलेले आहे. त्या घरामधले सुद्धा काही जीवनावश्यक वस्तू, अन्न धान्य, कपडे या बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जे वस्तू आहेत ह्या पाहू शकता आपण.
हे आपल्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, याच्यामुळे काय काय नुकसान झालेलं आहे आपली?
लय नुकसान झालं साहेब, खाया पियाचं काहीच राहिलं नाही. ज्वारी गहू सगळं नुकसान झाली. पाणी हे काय बा, पडायले, घर पडायले.
कोणी नगरपंचायतचे तहसीलचे कोणी लोक येऊन गेले का? पाणी केलेलं कोण कोण आलं होतं?
आता येऊन गेले. हे लंगडे हे आलते, तुमचा मेहुणा आलता आणि ते हे आले, शिवाजी आलते.
या ठिकाणी नगरपंचायतचे नगरसेवक प्रतिनिधी प्रल्हादराव माटे, बाबूराव लंगडे नगरसेवक, तसेच अर्धापूरचे मुख्याधिकारी दळवी सर सुद्धा या ठिकाणी येऊन गेले अशी माहिती देण्यात आली. त्यांनी पाहणी केलेली आहे पूर्ण नगराची, परंतु आजच्या घडीला या ठिकाणी एवढं पाणी असल्यामुळं जवळपास या नगरामध्ये पाणीच पाणी आहे. घर कुठं आणि रस्ता कुठं हे कुणाला दिसत नाही. आपण पाहू शकता या ठिकाणी हे घरामध्ये पूर्णतः पाणी गेलेलं आहे आणि ते पलीकडे घरउपयोगी जे साहित्य आहे ते परिपूर्ण पाण्यामध्ये बुडालेलं आहे. आपण आमच्या माध्यमातून पाहू शकता, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अर्धापूर शहरातील ही परिस्थिती आपल्याला लाईव्ह दाखवत आहोत. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जिथं कमी तिथं आम्ही असं आमचं ध्येय आहे. आणि खरंच सांगतो की आमच्या माध्यमातून खूप काही ठिकाणच्या बातम्या आम्ही तुम्हाला दिलेल्या आहेत आणि याच्यानंतरही देणार आहोत. ही परिस्थिती पाहू शकता, हे मुख्य रस्ता आहे. मुख्य रस्त्याची परिपूर्ण दयनीय अवस्था आपण झालेली पाहू शकता. पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी पाहू शकता. पलीकडच्या सुद्धा नगरामध्ये हे पाणी आहे. काय वाटतं पावसामुळे काही नुकसान तुमचं काही?
आमची सोयाबीन भिजली, याबद्दल आम्हाला फार दुःख होते.
शेतकरी या नात्यानं आपण पाहू शकता की शेतामध्ये हे पहा, या घरामध्ये सुद्धा आमच्या मामी आहे, त्या मामीच्या घरामध्ये सुद्धा पाहू शकता आपण पूर्ण पूर्ण पाणीच आहे. काय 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 नुकसान झालं माय?
पाणीच पाणी झालंय, दुसरं काय.
सगळ्या घरामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे.
हा हा, मागल तर
खाण्यापिण्याच्या वस्तू काही?
काय समजा भिजलं काय जरा ते गहू ज्वारी त्या खुर्चीवर ठेवले ते पण आणली. हो.
आपण पाहिलं की या ठिकाणी खरंच अशा काही घरं आहेत की ज्या ठिकाणी पाऊस चालू आहे तेव्हापासून जेवणाची सुद्धा त्यांच्याकडे व्यवस्था नाहीये. मी जे नगरपंचायतचे कर्मचारी आहेत, नगरसेवक प्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, या सर्वांना आमच्या माध्यमातून कळकळीची विनंती करतोय की आपण नुसती पाहणी न करता सोबत खाण्यापिण्याचे व्यवस्था सुद्धा करावी, कारण की आपण पाहू शकता की घरामध्ये पाणी गेल्यामुळं माया मावल्या हे रात्रभर झोपलेल्या नाहीयेत. त्यांचे कुठल्या चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था नाहीये, नाही कुठल्याही प्रकारची जेवणाची व्यवस्था नाहीये. आपण पाहू शकता नगरपंचायतच्या माध्यमातून लागलीच कामाला लागलेले, ज्या ठिकाणी पाणी रुकलेले आहे त्या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्यानं पाणी काढून देण्यासाठी जेसीबी कामाला लागलेली आहे, यंत्रणा अर्धापूर शहरातील कामाला लागलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, नगरपंचायतचे कर्मचारी असतील, हे सर्वजण आज अर्धापूर शहरातील दुर्गानगर भाग असेल किंवा अर्धापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामाला यंत्रणा लागलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष योगेशजी हळदे असतील, पूर्ण यंत्रणा नगरपंचायतची या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आपण नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख यांच्याकडून माहिती घेऊया की कशा पद्धतीनं काम चालू आहे आणि काय उपाययोजना चालू आहे. ते आपल्यासोबत नगरसेवक राजेश्वर रावजी शेटे सुद्धा आहेत. आपण यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया की कालपासून जे सतत पाणी चालू आहे, बऱ्याच घरामध्ये पाणी गेलेले आहे, रस्ते सुद्धा ब्लॉक झालेले आहेत. अर्धापूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दयनीय अवस्था चालू आहे. या बाबतीमध्ये आपण नगरपंचायतच्या माध्यमातून काय व्यवस्था केलेली आहे?
काल शासनानं आदेश काढला होता की अर्धापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही काल नगरपंचायतचे नगरसेवक, काही नगरसेवक यांनी व्हॉट्सअपद्वारे आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांना जाऊन आम्ही प्रत्यक्ष भेटून सूचना दिल्या होत्या. ते आज सकाळी अचानकच 5-5:30च्या दरम्यान ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि अर्धापूर शहरातील जे खोल भाग आहेत, जसे की दुर्गानगर असेल, सावतामाळी नगर असेल, गावामध्ये रामनगरचा काही भाग असेल, तिकडं नयाबादीला इंदिरानगर असेल, वैदू गल्ली असेल, इकडं वृंदावन कॉलनी आहे, या भागामध्ये अचानक इतका मोठा पाऊस पडला की पाण्याला जायलाही रस्ता नव्हता. या कारणाने काही घरामध्ये पाणी 1 फूट ते 2 फूट जवळपास पाणी साचलं होतं. आता आमची सगळी यंत्रणा नगरपंचायत आहेत, तहसील प्रशासन आहेत, सगळे नगरसेवक आहेत. आज सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही या कामामध्ये सगळेजण सक्रिय आहेत. नगरपंचायतची पूर्ण टीम आहे, तहसीलची पूर्ण टीम आहेत. आता थोडं पाणी वरचं कमी झाल्यामुळं थोडं समाधानकारक परिस्थिती तयार नियंत्रणात आलेली आहे.
बऱ्याच जणांनी सकाळपासून जागरण चालूच आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारची बसण्याची अवस्था जागा नाहीये. तर जेवण तर खूपच दूर आहे, तर त्यांच्या खाण्यापिण्याची काही व्यवस्था केलेली आहे?
तशी अजून काही परिस्थिती तितकी बिकट नाहीये. काही एक 4-2 घरं सोडले तर त्याची व्यवस्था करू आपण, काही अडचण नाही. बाकी परिस्थिती जरा नियंत्रणात आलेली आहे.
मी Bhagyashesh warta यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरंच अर्धापूर नगरपंचायतचं कौतुक करतो, कारण की गेल्या सकाळी 6 पासून सबंध नगरपंचायतची टीम, नगरसेवक असतील, नगरसेवक प्रतिनिधी असतील, नगराध्यक्ष असतील, माजी नगराध्यक्ष असतील व इतर सर्व टीम या ठिकाणी अर्धापूर शहरामध्ये सकाळपासून काम करत आहेत. हे मीच सांगत नाहीये, तर मी बऱ्याच जणांना विचारपूस सुद्धा केलेली आहे, त्यांनी सुद्धा हीच माहिती दिलेली आहे. आपण आणखीन काही महत्वाच्या बाबी असतील तर नगराध्यक्ष यांच्याकडून जाणून घेऊया.
मी सर्वांना अजून एक विनंती करतो, आपल्याला अजून महाराष्ट्र शासनानं 2 दिवसाचं अल्टिमेट दिलेलं आहे, तर मी सर्व नागरिकांना विनंती करतो, जे सकल भाग असतील, कच्चे घरं असतील, त्यांनी त्वरित स्थलांतरित होऊन चांगल्या ठिकाणी निवारा करावा, जेणेकरून होणारी घटना होणार नाही.
नगरपंचायतच्या माध्यमातून कुठं व्यवस्था अशी करण्यात आलेली आहे का?
आहे, आम्ही शाळेच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहोत. जमलं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये रूम आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, तिथं जमलं तर आम्ही जे गरजू लोक आहेत, ज्यांना खरंच निवारा नाही, अशा लोकांची आम्ही जिल्हा परिषद इथे व्यवस्था करू.
अर्धापूर नगरपंचायतच्या माध्यमातून ज्यांना राहण्याची व्यवस्था नाही, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेले आहे, अशांसाठी अर्धापूर जिल्हा परिषद या शाळेमध्ये राहण्याची व्यवस्था केलेली आहे. अजूनही बरेच ठिकाण आहेत, जसं की केशवराज मंदिराचा मोठा एक हॉल आहे, त्या ठिकाणी सुद्धा नगरपंचायतने तिथं व्यवस्था करून द्यावी. महादेव मंदिर असेल त्या ठिकाणी सुद्धा हॉल आहेत. अर्धापूर महादेव मंदिर आहे त्या ठिकाणी जिल्हा परिषद हायस्कूल आहे. मी Bhagyashesh warta या युट्यूबच्या माध्यमातून नगरपंचायतला विनंती करतो की खूप ठिकाणं आहे, परंतु त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्था करून दिला तर अर्धापूर शहरामधील हा जो आजचा जी परिस्थिती निर्माण झालेली आहे यावर नियंत्रण आणू शकतो. आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, आपण काय सांगू शकताल या बाबतीमध्ये?
या बाबतीमध्ये नगरपंचायतच्या वतीनं ज्या ज्या भागामध्ये पाणी गेलेलं आहे किंवा ज्या भागामध्ये पाणी रस्ता आहे त्या भागामध्ये जेसीबीनं रस्ता नालीमध्ये पाणी काढून देण्याची व्यवस्था या ठिकाणी चालू आहे. आणि ज्या भागामध्ये घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्याची सुद्धा नोंद आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं असेल त्यांनी या ठिकाणी नगरपंचायतची आमची सर्व टीम त्या ठिकाणी नोंद घेत आहे. आपण कृपया नोंद द्यावी. या ठिकाणी महसूलचे अधिकारी पण आहेत, नगरपंचायतचे अधिकारी पण आहेत, आमचे सर्व नगरसेवक पण आहेत. ज्या ज्या ठिकाणी काय अशी व्यवस्था समजा बिकट परिस्थिती असेल त्यांनी आम्हाला कळवावं, म्हणजे त्या ठिकाणी काय व्यवस्था आम्हाला करता येईल. या पद्धतीनं आता नगरपंचायतच्या वतीने 2 JCB चालू आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आमची स्वच्छता यंत्रणा काम करते. ज्या ज्या ठिकाणी कचरा साचलेला आहे किंवा ज्या ठिकाणी नाल्यामध्ये पाणी जात नाही त्या ठिकाणी आता थोड्या वेळात विसर्ग चालू आहे. काही काही ठिकाणी पाण्याचं आम्ही काढून दिलेलं आहे, काही ठिकाणी अजून परिस्थिती असेल तर थोड्या वेळामध्ये त्या ठिकाणी पाणी JCB न काढून देण्याची.
आपण नागरिकांना काय आव्हान करू इच्छिता का आमच्या माध्यमातून?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की 24 तास अजून खूप पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण सुरक्षित राहावं. आपली शेती असेल किंवा आपले कच्चे घरं असतील तर आपण त्याची कृपया काळजी घ्यावी, आपल्या लेकराबाळाची काळजी घ्यावी, त्यामुळं कोणाचं नुकसान होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी.
काही अडीअडचण आली तर अर्धापूर नगरपंचायतचा हेल्पलाईन नंबर किंवा असे काही कॉन्टॅक्ट नंबर आहेत की जे अतिदक्षतामध्ये त्याचा ते कॉन्टॅक्ट करण्यासाठी आणि लोकांना तात्काळ मदत होईल या स्वरूपाचे काही नंबर आहेत का?
आम्ही सर्व नगरसेवक त्यासाठी सक्षम आहोत. आपण सर्वांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावा. ज्या ज्या ठिकाणी काही अशी अडचण निर्माण होत असेल तर अर्धापूर शहरामध्ये प्रत्येक नगरसेवकाला आपण कॉल करून किंवा फोन करून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून ती परिस्थिती आपण टाकू शकता. त्यामध्ये आपल्याला काय मदत करता येईल या पद्धतीने आपण त्यावर उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. आपल्या सर्वांना आपण आमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्या वेळेस अर्धापूर शहरामधील कुठल्याही वार्डामध्ये कुठल्याही व्यक्तीला अडीअडचण आल्यास अर्धापूर नगरपंचायतचे सर्व नगरसेवक असतील किंवा कर्मचारी असतील सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये आपण राहावं. जी नगरपंचायतला नगरपंचायतच्या माध्यमातून ज्या काही अडीअडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न होतील ते प्रयत्न केले जातील. आपण पाहू शकता हा दोन अर्धापूर शहरातील दुर्गानगर मधील हा नंबर 2 गल्लीचा हा रस्ता आहे, आपण पाहू शकता. या ठिकाणी जवळपास आता सुद्धा जवळपास 3 तास होऊन गेले. त्या 3 तासाच्या नंतरही जवळपास 1 ते 1.5 फूट पाणी आहे. आपण घरामध्ये आता विसर्ग झाल्यामुळे आपण पाहू शकता तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आतमध्ये गेलेलं आहे. बऱ्याचसं काही नुकसान झालेलं आहे घरातील घरउपयोगी वस्तूंचं. आपण पाहू शकता आतमध्ये की घरामध्ये परिपूर्ण जवळपास एक फूट पाणी आता सुद्धा साचलेलं आहे. सर्व घराच्या जे उपयोगी जे वस्तू आहेत हे पाहू शकता, जवळपास 1 ते 1 फुटाच्या वर पाणी आहे. आतमध्ये परिपूर्ण सामान पाहू शकता. या साईडला जे काही आवश्यक ठेवण्यासाठी व्यवस्थित जागा सुद्धा नाहीये. खाली पाहू शकता विटावर विटा ठेवून त्याच्यावरती बाज आणि बाजेवरती जे आवश्यक वस्तू आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. खरंच हे जे ढगफुटी झालेली आहे याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर शहरातील नव्हे तर अर्धापूर तालुक्यातील नव्हे तर सबंध नांदेड जिल्ह्याची परिस्थिती अशी झालेली आहे. मी पुन्हा पुन्हा आमच्या माध्यमातून सर्व गावकरी यांना विनंती करतो की सावध राहा, सतर्क राहा. आमच्या माध्यमातून आपल्याला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे पाहू शकता आपण, हे परिपूर्ण घरामध्ये पाणी आणि जे जीवनावश्यक वस्तू आहेत ते पाहू शकता.
पूर्ण टोटल भिजले सामान.
हे पाणी हे पाहू शकता या ठिकाणी.
इतकं पाणी होतं.
आपण आपल्यासोबत आहेत गजानन ढक, आपण काय सांगू इच्छिता?
पूर्ण पाणी घरामध्ये घुसले. 5:45 वाजल्यापासून पाणी यायला चालू झालेलं आहे. जसा पाऊस सुरू झाला तसंच पाणी यायला सुरू झालेलं आहे. जे नाल्या ज्या आहेत त्या साईडच्या, जे नाल्या केलेल्या आहेत नगरपंचायतनं, ते छोट्या केलेल्या आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे नाल्या साईडच्या आहेत ते थोड्याशा वाढून करायला पाहिजे होत्या त्यांनी. 3-3.5 फुटाची जर नाली असेल तर.